अहो मंडळी, मकर संक्रांत आली, सुरुवात झाली का नाही? नसेल झाली ना? म्हणूनच आज एकदम असे साधी, सरळ, सोप्या पद्धतीचे मऊ सूत मुलायम असे लाडू मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, tilgulache ladu. तर हे बघू शकता, लाडू इतके सॉफ्ट आहेत ना, एवढे सॉफ्ट. हे बघा, माझे सहज हाताने माझ्या लाडू हे मोडले गेलेत आणि खरंच खूप सुंदर असे लाडू आपले दिसत आहेत. जास्त लाडूंची गडबड व्हायला नको किंवा गर्दी व्हायला नको म्हणून मी थोडेच लाडू तुमच्यासमोर करून दाखवलेले आहेत आणि बाकीचे लाडू बनवून मी बाजूला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, मी मोजकं साहित्य घेतलं, अगदी मोजकं म्हणजे काय, फक्त तीन साहित्य घेतलेले आहेत आणि ह्या तीन साहित्यावरून तुम्हाला कळालं नसेल आणि काही लोकांना कळालं सुद्धा असेल. तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आहे खायला एकदम चविष्ट आणि सणवार सुद्धा येत आहेत, त्यासाठी एकदम स्पेशल असे मी लाडू बनवणार आहे, तिळगुळाचे लाडू. त्यासाठी घेतलेला आहे गूळ घेतलेला आहे मी, तर वजनी प्रमाणात म्हणाल तर हा गूळ मी पंच्याहत्तर ग्रॅम इतका घेतलेला आहे. त्याचबरोबर घेतलेले आहे शंभर ग्रॅम इतके मी तीळ आणि शंभर ग्रॅम घेतलेले आहेत इतके मी शेंगदाणे. आता आपल्याला शेंगदाणे आणि तीळ हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत तव्यावरती, तर मी आता ते भाजून घेते. तर मी आता इथे चुलीवरती पॅन ठेवलेला आहे आणि तो ज्याचा तळ आहे तो जाड आहे, त्यामुळे मी आज हा पॅन यूज करते. त्यामध्ये हे शेंगदाणे टाकते. आता आपल्याला शेंगदाणे ना व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आणि हे भाजायला जवळजवळ एक पाच ते सहा मिनटं आरामात जातात. जास्त आपल्याला करपवून सुद्धा घ्यायचे नाही आहे. आपल्याला जेवढा त्याला हलका कलर आणि जेवढे हलके भाजता येतील तेवढे भाजून घ्यायचे आहेत. तर मी आता शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेते. तर बघू शकताय तुम्ही, माझे जे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित आणि छान असे खरपूस भाजले गेलेत. आता मी याच कंडिशनला हे काढून घेणार आहे. तर मी आता ते काढून घेते. तर शेंगदाणे आपले भाजलेले आहेत आणि ज्या कढईत मी शेंगदाणे भाजले त्यामध्येच आता आपण जे पांढरे तीळ घेतले होते ते मी भाजून घेते. आणि पांढरे तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते तुम्ही कच्चे जरी खाल्लात ना तरी खूप छान लागतात खायला. पण आपण लाडू करणार आहोत तर त्यासाठी मी थोडेसे हलके असे भाजून घेणार आहे. ते जास्त वेळ आपल्याला ते भाजत बसायचे नाही आहेत, नाहीतर ते लगेच करपतात. तर त्यासाठी एकदम हलके हलके असे आता आपण हे परतून घेणार आहोत. आणि भाजले असे बघण्यासाठी ना त्याला एक हलकासा असा वास सुटतो, तर तो वास येईपर्यंत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, एक जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिटं. तर तुम्ही बघू शकता ह्याला हलका हलका असा कलरसुद्धा आलेला आहे आणि हलकासा त्याला एकदम वाससुद्धा सुटलेला आहे. तर मी आता आपले हे जे तीळ आहे ते काढून घेते.
ज्या कढईत मी आता आपले पांढरे तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले, आता त्याच कढईत मी ठेवत आहे पाणी. ठीक आहे, मी पाणी ओतलंय. त्यामध्ये आता एक वाटी ठेवते मी, ही वाटी ठेवते मी एक, आणि त्यावर ठेवते जे आपण गुळाचं भांडं घेतलं होतं ते ठेवत आहे मी इथे. याने काय होईल माहिती का, गूळ छान वितळला जातो. म्हणजे आपल्याला एक तरी जो पाक आहे म्हणतात ना तो करून घ्यायची गरज नाही आहे. ह्यावर आता आपल्याला व्यवस्थित असं एक खोलगट झाकण ठेवून द्यायचं आणि आपल्याला हे व्यवस्थित जो आपला गूळ आहे तो पाण्याच्या वाफेवरती वितळून घ्यायचा आहे. तर मी आता ह्यावर एक झाकण ठेवते. तर मी आता इथे असं खोलगट झाकण घेतलं ते मी झाकून घेते व्यवस्थित. ठीक आहे, आता आपल्याला जे पाण्याची वाफ असेल मध्ये एकदा चेक करायचं आपण गूळ आपला वितळलाय की नाही तो, आणि एक पाच ते सहा मिनिटानंतर पुन्हा चेक करायचं. आणि जर वितळला नसेल तर आणि आणखीन एखाद दोन मिनिट आपण तो गूळ आपला वितळून घ्यायचा आहे. तर आता गूळ वितळू दे. तर हे जे शेंगदाणे घेतलेत, म्हणजे आपला गूळ वितळतोय तोपर्यंत जे शेंगदाणे घेतलेले आहेत ह्याचे आपण व्यवस्थित सालं काढून घ्यायचे आहे. आणि सालं काढून घेऊन ना हे थोडेसे मी मिक्सरला फिरून घेणार आहे, जास्त नाही, कूट करायचं नाही एकदम आपल्याला ह्याचं, एकदम दरदरीत असे ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर आपण हे आता मिक्सरला बारीक करून घेऊया व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकताय माझा जो गूळ होता तो व्यवस्थित वितळून झालेला आहे. आता आपण हा एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. तर आता मी इथे घेतलेलं आहे असं खोलगटचं ताट, त्यामध्ये ॲड करते मी आता पांढरे तीळ, त्याचमध्ये मिक्स करून घेणार आहे मी हा जो आपण कूट करून घेतला होता तो. तुमच्याकडे वेलची पूड जर अवेलेबल असेल ती सुद्धा तुम्ही ॲड केलात तरीही चालते. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये मी ॲड करणार आहे आपण जो गुळाचा पाक किंवा गूळ जो वितळून घेतला होता तो थोडा थोडा करून ॲड करायचा आहे. जर लाडू तुम्हाला मऊ नको हवे असतील, मला आता मऊ लाडू हवेत म्हणून मी ती रेसिपी करते. बऱ्याच लोकांना कडक लाडूचा प्रॉब्लेम होतो, तर ते मऊ लाडूची रेसिपी शोधत असतात. त्यामुळं मग मी आता हे आपण अशा पद्धतीने गूळ वितळवून थोडंसं हलकंसं आतमध्ये पाणी का घालून जर गूळ आपण व्यवस्थित वितळून घेतला तर त्याने लाडू आपले मऊ होतात. तर मी आता हा गूळ टाकून घेते.
तर आता आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
ते भांडी ना तुला. ते.
तर हा आपला जो लाडू आहे तो बनवून तयार झालेला आहे. सेम प्रोसिजरने आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर मी आता करून सगळे लाडू बनवून घेते. तर मंडळी बघू शकताय आपले तिळगुळाचे लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. आपली एक परंपरा पारंपरिक अशी पद्धत आहे. जर तुम्हाला ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हा, नक्की क्लिक करा. धन्यवाद.